नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तिखट शंकरपाळीची रेसिपी. अजिबात मैदा किंवा रवा न वापरता फक्त 1 वाटी गव्हाच्या पिठापासून आपण ही शंकरपाळी तयार केले तरी देखील मस्त खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट ही शंकरपाळी आपली तयार होते. अगदी कुणीही सहज बनवू शकेल एवढी सोपी रेसिपी आहे. परफेक्ट प्रमाण घेतलं ना तुमची देखील शंकरपाळी मस्त खुसखुशीत तयार होईल. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गव्हाच्या पिठाची तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर जे आपण रेग्युलर चपातीसाठी वापरतो पीठ, तेच पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला सारख्याच वाटीने 1 वाटी बेसन घालायचं आहे. तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी त्याच्या निम्म म्हणजे 1 वाटी आपल्याला इथे बेसन लागणार आहे. तर बेसन घातल्यामुळे काय होतं, आपली जी शंकरपाळी आहे ती छान खुसखुशीत तर होते आणि चवीला मस्त खमंग लागते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे पांढरे तीळ. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. पाव चमचा जिरेपूड, त्याचबरोबर पाव चमचा हळद देखील घालू आणि 1 ते 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. अगदी चवीनुसार मीठ घालायचं. मीठ मात्र अचूक प्रमाणात घालायचं. मीठ जर कमी झालं तर शंकरपाळीची चव देखील छान लागत नाही, त्यामुळे मीठ अगदी परफेक्ट घाला. आता शंकरपाळीची जी चव आहे ती अजून दुप्पट करण्यासाठी इथे मी 2 चमचे कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी जर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, त्याने चव खरंच कमाल लागते. अगदीच नाही घातलं तरी देखील चालेल, किंवा जर तुमच्याकडे ताजी मेथी असेल ती मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आणि सुकवून घ्यायची, थोडीशी पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि तव्यावरती हलकीशी गरम करायची आणि ती जरी घातली ना तरी देखील चालेल. तर आता हे जे सुके जिन्नस होते ते सगळं आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली जी शंकरपाळी आहे ती मस्त खस्ता खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 3 ते 4 छोटे चमचे कडकडीत तेलाचं मोहन घेतलंय. तर यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं, एकदम कडकडीत आहे. तर आता हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठावरती घालूया आणि सुरुवातीला हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम असतं.
तर असं तेलाचं मोहन परफेक्ट घातलं ना आपली जी शंकरपाळी मस्त खुसखुशीत होते आणि बरेच दिवस ती तशीच एकदम खुसखुशीत राहते. तर आता एक 3 ते 4 मिनटं तरी हे तेलाचं मोहन जे आहे ते आपल्याला या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर ही एक ट्रिक आहे आपली शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी. अगदीच तुम्ही कोणत्याही पिठामध्ये तेलाचं मोहन घातलं ना ते चांगलं पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे तो पदार्थ छान खमंग आणि खुसखुशीत होतो. तर इथे मी एक 3 ते 4 मिनटं छान असं हे तेल पिठाला चोळून घेतलंय. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे चांगलं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर एकदम जास्त पाणी नाही घालायचं, पीठ जर पातळ झालं तर आपली शंकरपाळी ते कडक होऊ शकते, अगदी खुसखुशीत होणार नाही. तर हे बघा, मी आता शक्य होईल तितकं याचा घट्ट असा गोळा तयार करून घेतलाय. आता यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि पुन्हा एकदा हे चांगलं मळून घ्यायचं. तर इथे आपला हा शंकरपाळीसाठी पीठ मळून तयार झालंय. तर एक 5 ते 10 मिनिटं हे भिजत ठेवू. तर एक 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. हे जे पीठ आहे ते छान असं भिजलं गेलंय. आता यामधला आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे. तर जेवढा आपण चपातीला पीठ गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. बाकीचं जे पीठ आहे ते आपण झाकून ठेवू. तर आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे लाटून घ्यायचं. तुम्ही पीठ लावून सुद्धा लाटू शकता, पण पीठ लावल्यामुळे काय होतं, तेल खराब होऊ शकतं, त्यामुळे असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर हे मी किचन ओट्यावरतीच लाटून घेते, कारण आपल्याला अगदी सोपं जातं लाटायला. तर अगदी चपाती लाटतो त्यापेक्षा अगदी हलकंसं आपल्याला हे जाड लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ किंवा जास्त जाड देखील नाही लाटायचं. तर हे बघा, इथे मी याची एक पोळी लाटून घेतले. आता आपण याची शंकरपाळी कट करून घेऊ. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. तर बनवायला खरंच खूप सोपी आहे. अगदी घरामध्ये जे साहित्य असतं ना त्यापासूनच ही शंकरपाळी तयार होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून ही शंकरपाळी बनवते. चवीला कमाल लागते, जेवढी बनवायला सोपी तेवढी चवीला अप्रतिम लागणार आहे. तर हे बघा, मी अशी डायमंड शेपमध्ये ही शंकरपाळी कट करून घेतले. तुम्ही याची जाडी बघू शकता, जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील नाही. जर तुम्ही जास्त पातळ लाटलं ना तर शंकरपाळी कडक होऊ शकते आणि जर जास्त जाड लाटलं तर मऊ पडू शकते हळूहळू. त्यामुळे अशीच याची जाडी आपल्याला हवे. तर आता एक एक करून आपण हे बाजूला काढून घ्यायचं आहे आणि अशाच आपण बाकीच्या राहिलेल्या पिठाच्या सुद्धा शंकरपाळ्या तयार करून घेणार आहोत.
तर अदल्यामधल्या वेळेत मुलांना स्नॅक्स म्हणून सुद्धा ही शंकरपाळी तुम्ही त्यांना देऊ शकता. तर आता फक्त 2च गोळ्याच्या मी शंकरपाळ्या तयार करून घेतल्यात, बाकीच्या आपण नंतर तयार करून तळून घेणार आहोत. तर शंकरपाळी तळण्यासाठी इथे मी तेलसुद्धा चांगलं मध्यम आचेवरती गरम करून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा आणि आता यामध्ये आपण ही शंकरपाळी सोडूया. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही शंकरपाळी छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर अगदी एकसारखं हलवायचं म्हणजे छान अशी एकसारखी तळली जाते. तर बघा अगदी सोपी आहे की नाही ही शंकरपाळी बनवायला आणि चवीला तेवढीच मस्त लागते. तर इथे बघा अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच ही शंकरपाळी मस्त अशी तळली गेले. याचे बुडबुडे पूर्णपणे कमी होत चाललेत आणि रंग देखील अगदी अप्रतिम आलेला आहे. आता ही जी शंकरपाळी आहे ती आपण एखाद्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आणि पूर्णपणे यामधलं तेल निथळून घ्यायचं. ही शंकरपाळी झटपट तयार होते आणि अगदी 2 ते 3 महिने तरी आरामात टिकते. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या अशाच तळून घ्यायचे, अगदी सोनेरी रंगावरती आणि छान खुसखुशीत होईपर्यंत. तर बघता बघता आपली दुसरी बॅच देखील छान अशी तळून झालेली आहे. तर इथे आपली खमंग खुसखुशीत आणि हलकीशी कुरकुरीत अशी गव्हाच्या पिठाची तिखट शंकरपाळी तयार झाले. काय मस्त झाले तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी एक तोडून दाखवते बघा, अगदी छान आतून खुसखुशीत आणि वरून एकदम कुरकुरीत. तर अगदी परफेक्ट प्रमाण वापरून अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण tikht Shankarpali कशी बनवायची हे पाहिलेलं आहे. तुम्ही देखील या पद्धतीने अशी tikht Shankarpali एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.